नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये बैल दिसणे हे शुभ असते की अशुभ, स्वप्नामध्ये पांढरा बैल दिसल्यास कोणते संकेत मिळतात, स्वप्नात बैलजोडी दिसण्याचा काय अर्थ होतो, स्वप्नामध्ये बैल मागे लागणे, काळा बैल दिसणे, तसेच आजारी बैल दिसला तर कोणते संकेत मिळतात. व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, प्रत्येकाला स्वप्न पडत असते आणि स्वप्नामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक गोष्टी दिसत असतात. आपण दिवसभर जे बघतो, विचार करतो, तशा गोष्टी स्वप्नामध्ये दिसतात. तर कधीकधी अशा गोष्टी स्वप्नामध्ये दिसतात की त्याचा कधी विचारही केलेला नसतो. स्वप्न हे माणसाला भविष्यात घडणाऱ्या गोष्टींबद्दल संकेत देत असतात. फक्त आपल्याला ते संकेत समजले पाहिजे किंवा त्या स्वप्नांचा व्यवस्थित अर्थ लावता आला पाहिजे. अनेक लोकांना स्वप्नामध्ये बैल दिसतो किंवा बैलाचे स्वप्न पडत असते. बैल हा कष्ट करणारा प्राणी आहे. शेतकऱ्याची नांगरणी, पेरणी अशी सर्वच कामे तो करतो. असा हा बैल स्वप्नामध्ये आल्यास कोणते संकेत मिळतात हे आज आपण बघूयात. बैल म्हणजेच नंदीदेव. शंकराच्या कुठल्याही मंदिरामध्ये गेला तरी अगोदर नंदीचे दर्शन होते, नंतर देवाचे दर्शन घेतले जाते. शेतकऱ्यांच्या दृष्टीने बैलाला अत्यंत महत्त्व असते आणि म्हणूनच बैलपोळ्याच्या दिवशी बैलाची पूजा केली जाते. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. शेतकऱ्याचा मित्र असलेल्या या बैलांची मिरवणूक काढली जाते. शेतकऱ्याची कष्टाची कामे करणारा हा बैल कोणत्या परिस्थितीमध्ये तुम्हाला स्वप्नामध्ये दिसला त्यावरून वेगवेगळ्या प्रकारचे संकेत मिळत असतात. काही स्वप्न शुभ तर काही स्वप्न हे अशुभसुद्धा असतात. स्वप्नामध्ये बैल दिसणे हे शुभ मानले जाते. बैल हे शांततेचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. शांतीच्या कामात बैलाची मदत होत असते. त्यामुळे शेतकऱ्याला स्वप्नामध्ये बैल दिसणे हे अतिशय शुभ स्वप्न असून शेतीतील उत्पादन वाढेल असे संकेत असतात. उद्योग व्यवसाय करणाऱ्याला हे स्वप्न पडले तर त्याला व्यवसायामध्ये फायदा होण्याचे तसेच व्यवसायात वाढ होण्याचे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये बैल नांगराला जुंपलेला आहे असे दिसले हे सुद्धा अतिशय शुभ असे संकेत असतात. शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्पन्न मिळेल. उद्योग व्यवसायात किंवा व्यापारामध्ये अचानक लाभ होईल. नोकरदारांना बढती मिळण्याचे तसेच विद्यार्थ्यांना मेहनत करून यश मिळण्याचे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये धष्टपुष्ट किंवा असा जाड हे शुभ संकेत मानले जातात.
बैल
तसेच शेतातील उत्पादन वाढेल, धान्याचे भाव स्थिर राहतील असे संकेत असतात. व्यावसायिक लोकांना व्यापारामध्ये मोठ्या प्रमाणात फायदा होण्याचे संकेत आहेत. तर स्वप्नामध्ये बारीक किंवा कृश झालेला, थकलेला बैल दिसणे हे अशुभ संकेत असतात. उद्योग व्यवसायामध्ये नुकसान होण्याचे हे संकेत असतात. अन्नधान्याच्या किमती वाढतील असा सुद्धा अर्थ होतो. स्वप्नामध्ये बैलगाडी दिसणे हे सुद्धा शुभ स्वप्न आहे. बैलगाडीमधून धान्य घेऊन जात आहे असे स्वप्नामध्ये दिसल्यास आर्थिक परिस्थिती सुधारेल, उत्पन्नामध्ये भर पडेल, तसेच घरामध्ये सुख शांती लाभेल असे संकेत असतात.
स्वप्नामध्ये बैल तुमच्या मागे लागला आहे किंवा बैलाने तुमच्यावर हल्ला केला आहे असे दिसले तर अशुभ संकेत असतात. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करत आहात त्यामध्ये अडथळे येतील, अडचणी वाढतील, व्यवसायामध्ये मोठी हानी होण्याचे किंवा एखादी दुर्घटना घडेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्ही बैलाच्या मागे धावत आहात असे दिसणे चांगले मानले जाते. तुमच्या जबाबदारीत वाढ होईल, नोकरी व्यवसायामध्ये फायदा होईल, धनप्राप्ती होईल, तुम्ही हाती घेतलेल्या कार्यामध्ये यश मिळेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये पांढरा बैल दिसणे हे सुद्धा अतिशय शुभ संकेत देणारं स्वप्न आहे. कुटुंबामध्ये सुख समृद्धी येईल, घरामध्ये सकारात्मक वातावरण राहील, तसेच उद्योग व्यवसायामध्ये मोठा आर्थिक लाभ होईल. स्वप्नामध्ये काळा बैल दिसते हे सुद्धा शुभ संकेत आहेत. उद्योग व्यवसायात यश मिळेल. शेतकरी वर्गाला स्वप्नामध्ये काळा बैल दिसणे हे शुभ संकेत असतात. स्वप्नामध्ये दोन बैल दिसणे किंवा बैलांची जोडी दिसणे हे सुद्धा शुभ संकेत आहेत. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये यश मिळेल, मान सन्मान वाढेल, उद्योग व्यावसायिकांना आर्थिक फायदा होईल, अचानक धनसंपत्ती मिळेल असा सुद्धा अर्थ होतो. नोकरीमध्ये बढती मिळण्याचे देखील संकेत असतात. स्वप्नामध्ये बैल तुम्हाला शिंगाने मारत आहेत असे दिसणे हे शुभ मानले जाते. आगामी काळामध्ये आर्थिक लाभ होण्याचे, हाती घेतलेल्या कार्यात यश येईल, कार्य पूर्ण होईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये बैल आजारी दिसणे म्हणजे तुमचा खर्च वाढेल, आर्थिक संकट निर्माण होतील, अडचणी वाढतील असे संकेत असतात. तर स्वप्नामध्ये मृत बैल दिसणे हे आर्थिक फटका बसण्याचे, उद्योग व्यवसायामध्ये नुकसान होण्याचे, कर्जबाजारी होण्याचे संकेत असतात. तर मंडळी, तुम्ही स्वप्नात बैल नेमकी कोणत्या परिस्थितीमध्ये बघितला त्यावरून त्याचे विविध प्रकारचे संकेत मिळतात. बैलाचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.